जीव जितके आहेत तितकी प्रकृती आहेत, जितकी प्रकृती आहेत तितके गुणावगुण आहेत प्रत्येकांकडे. आम्ही कोणीही भौतिक व्यवहारामध्ये निर्गुणी नाही आहोत, गुणहीन नाही आहोत. आमच्याकडे गुण आहेत. गुण चांगलेही आहेत आणि अवगुणही असू शकतात. या सृष्टीत सर्वांना जे जे लागतंय ते सर्वही भगवंताने केवळ वस्तूच निर्माण केलेले नाही आहे, त्या वस्तूंमध्ये अनेको गुणांचाही निर्मिती केलेली आहे. वस्तू आणि वस्तूंचे गुण, व्यक्ती आणि व्यक्तींचे गुण, जीव आणि जीवांचा गुणावगुण हे सर्वही निर्माण केलेले आहे. केलेले असताना मनुष्याला एक चॉईस म्हणजे निवड दिलेली आहे. म्हणूनच मनुष्य श्रेष्ठ आहे.